Gayatri Kitchenवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पुरणाची पोळी खूप वेगळ्या पद्धतीने. ना कुकरला आपल्याला डाळ लावायची गरज आहे, ना आपल्याला डाळ शिजवायची गरज आहे. खूप सोपी पद्धत आहे. पाच मिनिटांमध्ये पुरणपोळी तयार होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतली आहे मी डाळ, जी आपण चिवड्यासाठी वगैरे वापरतो ती. इथे घेणार आहे मी अर्धी वाटी बदाम. तुमच्याकडे बदाम नसले तर तुम्ही काजूसुद्धा वापरू शकता आणि काजू नसले तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घेणार आहोत डाळवं आणि बदाम. जर आपण एक वाटी डाळवं घेतलं तर अर्धी वाटी बदाम घ्यायचे. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामधनं बारीक असं वाटून घेणार आहोत. जितकं बारीक होईल तितकं चांगलं. आता आपण इथे तुम्हाला दाखवत आहे मी वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वाट वाटलेली डाळ आणि बदाम एका चाळणीमधनं, म्हणजे पिठाची चाळणी असते ना आपली, त्याच्याने आपण आता हे चाळून घेणार आहोत. जितकं व्यवस्थित आपण हे चाळून घेतलं ना तितकं आपल्याला सोपं जातं पुरण करायला. आता आपण हे पूर्ण व्यवस्थित चाळून घेणार आहोत. चाळताना आता ती बारीक चाळण असल्यामुळे हाताने असं चाळून घ्यायचं, म्हणजे पटकनी चाळलं जातं. कसं पिठीची चाळणीमुळे हळूहळू चाळलं जातं ना, त्याच्यामुळे हाताने असं व्यवस्थित चाळून घ्यायचं. जर तुम्ही अशा पद्धतीने पोळी केली नाही पुरणाची, खूप सोपी पद्धत तर आहेच, पण खूप छान लागते आणि अशी एकदम खव्यासारखी लागते. तुम्ही अशी पुरणाची पोळी बघितलीच नसणार, एकदम सोपी पद्धत आहे. तर आता आपण इथे सर्व चाळून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, असं बारीक चाळलं जायला पाहिजे व्यवस्थित. आता आपण इथे टाकणार आहोत दोन चमचे तूप. तूप छान असं गरम झालं की मग आपण जे पीठ आता चाळून घेतलं होतं ते आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना थोडं तूप टाकायचं, एक किंवा दीड चमचा तूप टाकल्यानंतर आपण आता हे चाळलेलं जे पीठ होतं ना ते असं व्यवस्थित आता लाल होस तोपर्यंत आपल्याला दोन तीन मिनिटासाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि गॅस मिडियमच ठेवायचा, फुल ठेवायचा नाही. तर पाहू शकता तुम्ही, आपण आता हे पूर्ण असं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही जर पोळी करून बघितली ना, तुमच्या घरात सर्वांना खूप आवडेल.
आणि भांडे तर खूपच कमी लागतात आणि झटकी पट पटकनी होते आणि खायला तर खूप छान लागते. तुम्ही तुपासोबत खाऊ शकतात किंवा दुधासोबत खाऊ शकतात, नाहीतर आपण तांदळाची खीर केली त्याच्यासोबत पण खाऊ शकतो. तर आता आपला इथे पाहू शकता तुम्ही असं व्यवस्थित जितकं छान भाजलं ना तितकं आपल्याला पुरण करायला वेळ लागत नाही. तर पाहू शकता तुम्ही इथे मी आता पूर्ण भाजून घेत आहे. त्याला असा लालसर आणि त्याचा असा मस्त वास यायला पाहिजे भाजताना, असं पीठ भाजायचं. तर बघा मी तुम्हाला जळूनसुद्धा दाखवत आहे की आपल्याला भाजायचं कसं आहे ते, आणि तुपातच भाजायचं. आता आपण इथे कोमट पाणी करून घेतलं होतं, जास्ती गरम करायचं नाही, कोमटच पाण्याने आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि भाजत राहायचं. आता पाहू शकता तुम्ही मी कोमट पाणी करून एका साईडला ठेवूनच दिलं होतं. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि भाजत राहायचं, त्याच्याने गिठोळ्या वगैरे पडत नाही, व्यवस्थित छान भाजलं जातं. तर पाहू शकता तुम्ही असं हळूहळू व्यवस्थित भा भाजायचं आहे आपल्याला आणि गॅस मीडियम करूनच ठेवायचा. ज्या वाटीने आपण डाळवं घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकत राहायचं आणि भाजत राहायचं. आता ज्या वाटीने आपण डाळवं घेतलं होतं त्याच वाटीने आपण गूळ घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण बदाम घेतले होते त्याच वाटीने थोडी साखर घेतलेली आहे. गूळ पण आपण वाटीला थोडासा कमी होता एवढा गूळ घेतलेला आहे. आता छान व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर परत आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित गूळ आणि साखर मिक्स होत नाही तोपर्यंत. तर पाहू शकता मी थोडं थोडं पाणी पण टाकत आहे आणि भाजत पण आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने करून बघायचं, खूप छान लागते. तुम्ही एकदा एकदा केली तर परत परत करणार एवढी गॅरंटी देऊन सांगते. आणि याची पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे, ती तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघ बघू शकता तुम्ही आपले इथे छान गूळ पण आणि साखर पण छान मिक्स झालेली आहे. तरी अजून मी थोडं पाणी टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे डाळ पुरणाची तयार करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही आता आपल्या इथे पूर्ण डाळ पूर्ण तयार व्हायला आलेली आहे. याची पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा.
तर पाहू शकता तुम्ही किती छानपैकी आपलं पुरण तयार झालेलं आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. भांडे लागत नाही, डाळ आपल्याला कुकरला लावावं लागत नाही, त्याच्यानंतर आपल्याला डाळ काढायची गरज राहत नाही चाळणीमध्ये. तर मी तुम्हाला जळूनसुद्धा दाखवते की पाहू शकता तुम्ही ते बदाम टाकल्यामुळे एवढी टेस्ट येते त्याच्यामध्ये तर खूप. आता आपण इथे घेतलेला आहे एक चमचा तूप आणि एक चमचा घेणार आहोत आपण खसखस. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, ही नक्की बघा. आता आपण त्या तुपामध्ये एक चमचा खसखस भाजून घेणार आहोत आणि दोन चमचे आपण खोबरं किसलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये आपण आता भाजून घेणार आहोत. तर भाजताना असं लालसर होस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं किसून जायफळ. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला आता त्याच्यामध्ये थोडं जायफळ पण किसून टाकणार आहे. आपण जर खसखस आणि खोबरं आणि जायफळ टाकलं ना तो इतकी टेस्ट येते पुरणामध्ये तर खूप छान. तो तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि काय नाही, खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्ही आता पाहू शकतात असं लालसर आपलं खसखस, खोबरं आणि जायफळ आपण टाकलं होतं. आता हे आपण सर्व व्यवस्थित पुरणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, याच्यामुळे एवढी छान टेस्ट येते ना त्याच्यामध्ये आपण खसखस, खोबरं आणि जायफळ टाकल्यामुळे. आता हे आपण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता गॅस मी बंद केलेला आहे, तर तुम्ही सुद्धा गॅस बंद करून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे विलायची. तर विलायची वाटून मी एका साईडला ठेवून दिलेली होती. तर आता आपलं इथे पुरण तर तयार झालेलंच आहे. आता आपण काय करायचं, शेवटी विलायची कशामुळे टाकायची की त्याच्याने पुरणपोळीला खूप छान टेस्ट येते. आता आपण इथे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुरण पण असं मस्त गार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत वाटलेली विलायची पावडर. विलायची पावडर टाकल्यानंतर आता आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता पुरण कसं आपलं गारच झालेलं आहे, असं विलायची पावडर हाताने पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्हाला मी एक लोळा पण करून दाखवते पुरणाचा, गोल असा गोळा. तर पाहू शकता तुम्ही किती छान आणि मस्त कलर पण आलेला आहे आणि किती सोपं एकदम पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर आपण एका पिठीच्या चाळणीने आता इथे पीठ चाळून घेणार आहोत.
तर पाहू शकता तुम्ही, आपल्यांना जर तुमच्याकडे पिठीची चाळणी नसली तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या ओढणीने किंवा असं कपड्याने वगैरे पीठ पण गाळू शकतात. त्याच्याने पोळी खूप अशी मऊसूत येते आणि नरम होते. तर आता मी इथे पीठ चाळून घेतलेलं आहे पिठीच्या चाळणीने. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे आपलं विलायची पावडर आणि थोडी एक चमचा साखर, आणि त्याच्यात टाकणार आहे थोडं मीठ, थोडं तेल टाकणार आहे आणि थोडी हळद टाकणार आहे. त्याच्याने पोळीला छान कलर येतो. आता आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. सर्व आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्यांना आणि मळून घ्यायचं आहे. जितकं आपण पीठ छान व्यवस्थित मळलं ना तितकी पोळी छान मऊसूत होते. पीठ मळल्यानंतर पाच किंवा सहा मिनटं आपण साईडला ठेवून द्यायचं. जितकं पीठ मुरलं ना तितकी पोळी छान होते. आता मी इथे पटकन पूर्ण पीठ छान मळून घेणार आहे आणि तुम्हाला पुढची प्रोसेस ती बघायची आहे, ती खूप महत्त्वाची आहे. तर आता पाहू शकता पीठ कसं मळायचं, चांगलं व्यवस्थित मऊ होस तोपर्यंत आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. आणि आपण हे दोन तीन मिनटासाठी आता साईडला ठेवून देणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही असं मऊसूत आपल्याला पीठ तयार करून साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आपण आता इथे पुरणाचे असे मस्त गोळे करून ठेवून दिलेले आहे. म्हणजे आपण जेव्हा पुरणपोळी करतो ना तर पटापट होतात, असे गोळे करून ठेवून द्यायचे. आता जितका आपण पुरणाचा गोळा घेतला आहे तितकाच आपल्याला कणकेचा पण गोळा घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला इथे पटापट पोळ्या आपल्या करून दाखवणार आहे. ना डाळ लावायची आपल्याला कुकरला गरज असते, ना डाळ शिजवायची, एकदम झटकीपट होणारी पुरणाची पोळी आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करा. बायकांना तर रोज रोजचंच टेन्शन असतं स्वयंपाकाचं, सकाळी काय करायचं, संध्याकाळी काय करायचं. तर अशा पद्धतीने नवनवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहते. अशा पद्धतीने पोळ्या करायच्या. आणि आपल्याकडे कसे मुलं पण असतात, मुलांना पण काहीतरी काहीतरी नवीनच केलेलं आहे मम्मीने, म्हणून असं काय ना काय नवीन नवीन करून आपण मुलांना पण खाऊ घालायचं. असं तयार करून तरी ठेवलं ना पुरण तर आपल्याला मुलांच्या डब्याला पण देता येतं. आणि काहीतरी नवीन मुलांना पण वाटतं की बाबा मम्मीने काहीतरी नवीन आज डब्याला दिलं. जितक्या हलक्या हाताने आपण पोळी लाटतो ना तितकी पोळी छान मस्त होते. तर केव्हा पण काठावर व्यवस्थित लाटून हलक्या हाताने लाटून पोळी आपली बघा तयार झालेली आहे. तर आता आपण छान असं तूप टाकून दोघी साईडने छान अशी मस्त पोळी शेकून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला पॅनमध्येच करून दाखवत आहे.
तर तूप टाकायचं भरपूर. दोघी साईडने छान मस्त अशी शेकून घ्यायची आपल्याला पोळी. तर पाहू शकता कशी टम्म पोळी फुगते आहे. दोघी साईडने तूप लावायचं चांगलं. आता मी इथे पॅनमध्ये बी तुम्हाला पोळी करून दाखवली आहे आणि आता मी तुम्हाला ताव्यावर सुद्धा करून दाखवणार आहे. दोघी साईडने छान अशी तुपाने मस्त शेकून घेतलेली आहे. जितकं आपण तूप लावलं ना तितकी छान टेस्ट येते. तर पाहू शकता तुम्ही. आता मी ही साईडला काढून ठेवून देणार आहे. आता पटापट तुम्हाला मी इथे पुरणपोळ्या पटापट करून दाखवणार आहे. पुढचा व्हिडिओ माझा उकळीचे मोदक याचा येणार आहे, तर तो तुम्ही नक्की नक्की बघा. लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही आपली एकसारखी अशी पुरणाची पोळी तयार झालेली आहे. आता मी ही ताव्यावर तुम्हाला करून दाखवत आहे. आधीची पोळी मी तुम्हाला पॅनवर करून दाखवली होती. तर बघू शकता तुम्ही कशी मस्त टम्म फुगत आहे. तर अशा पटापट आता मी पूर्ण पुरणपोळ्या तुम्हाला करून दाखवलेल्या आहे. तर पाहू शकता तुम्ही अशी मऊसूत आपली पुरणाची पोळी तयार झालेली आणि काठापर्यंत असं पुरण गेलेलं आहे. आणि असं भरपूर तूप टाकून आपल्याला आता पुरणपोळी खायची आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पुरणपोळ्या नक्की करा. एकदा केल्या तर परत परत करणार एवढी गॅरंटी देऊन सांगते. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ नक्की नक्की आवडला असेल तर मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चुकलं असेल तर माफ करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.